न्यू इंडिया को-ऑपरेटिव्ह बँकेवरील निर्बंधाविषयी खुली चर्चा संपन्न. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने 13 फेब्रुवारी 2025 रोजी आदेश काढून न्यू इंडिया को-ऑपरेटिव्ह बँकेच्या सर्व बँकिंग व्यवहारांवर बंदी घातली होती. यामुळे ग्राहकांमध्ये मोठी घबराट निर्माण झाली, तसेच अनेक गैरसमज व अफवा पसरल्या होत्या. या पार्श्वभूमीवर progressive Thane residents welfare association म्हणजेच PTRA चे अध्यक्ष डॉक्टर के कुमार यांनी पुढाकार घेत माननीय आमदार संजयजी केळकर यांच्याशी संपर्क साधला आणि नागरिकांसाठी खुल्या चर्चासत्राचे आयोजन करण्याचा निर्णय घेतला. ही बैठक 2 मार्च 2025 रोजी दुपारी 3:30 वाजता वसंत विहार क्लब हाऊस, ठाणे येथे पार पडली. या चर्चासत्रात आमदार संजय केळकरजी आणि हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे यांनी नागरिकांच्या शंकांचे निरसन केले. तसेच PTRA चे अध्यक्ष डॉक्टर के कुमार, PTRA चे सचिव राजेश मतकरी आणि वसंत विहार अपेक्स सोसायटीचे सचिव संजय आढाव यांनी नागरिकांना महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले. या महत्त्वपूर्ण चर्चासत्रात अनेक नागरिकांनी सहभाग घेतला आणि त्यांना आवश्यक माहिती व मार्गदर्शन मिळाले.
न्यू इंडिया बँकेचे खातेदार, ठेवीदार यांचीच आज आक्रोश बैठक झाली आणि या मिटिंगच्या निमित्ताने ठाणे शहरामध्ये देखील हजारो ठेवीदार आहेत की जे त्यांची फसगत झालेली आहे, त्यांचे ठेवी आहेत. अनेक सोसायट्यांचे देखील मोठ्या मोठ्या ठेवी या न्यू इंडिया बँकेमध्ये आहेत. आणि मला असं वाटतं की चांगली चर्चा झाली, एक ॲक्शन प्लॅन ठरला आणि मी स्वतः देखील शासनाकडे विधिमंडळामध्ये याचा पाठपुरावा करणार आहे. आणि जे आयुर्विम्याचं संरक्षण 5 लाखाचं आहे ते कसं वाढवून मिळता येईल, यांच्या ठेवी ज्या आहेत त्या लवकरात लवकर त्यांना कशा परत मिळतील, किंवा हे निरनिराळे जे त्यांच्या समोर उद्भवणारे प्रॉब्लेम आहेत, मग मोठ्या गृहसंकुलांचे देखील मोठे प्रॉब्लेम आहेत, कारण त्यांना आता पेमेंट करायला पण पैसे नाहीत, तर त्याच्यासंबंधी काय आपल्याला दिलासा देता येईल याच्या दृष्टीने पुढच्या काळामध्ये आम्ही निश्चितपणे प्रयत्नशील राहणार आहोत. आणि त्या दृष्टीने एक प्लॅटफॉर्म, संघर्ष समिती म्हणून ठेवीदारांचा एक प्लॅटफॉर्म लवकरात लवकर या ठिकाणी निर्माण होणार आहे. माननीय श्री कुमारजी हे वसंत विहार त्यांची जी असोसिएशन आहे त्याचे प्रतिनिधी आहेत, अध्यक्ष आहेत, तर ते देखील इथल्या सर्व जणांना एकत्र करून याला जी वाचा फोडायची आहे ती आम्ही करणार आहोत. नाही, NA टॅक्सचं आपण कायमस्वरूपी स्थगिती घेतलेली आहे आणि NA tax रद्द करण्याची देखील भूमिका शासनाने घेतलेली आहे. त्यामुळे काही वेळेला तरी देखील वारंवार कलेक्टर साहेबांनी देखील सूचना देऊन काही वेळेला रेव्हेन्यू डिपार्टमेंटची यंत्रणा हे नोटिसेस देतात. त्या माझी नम्र विनंती आहे की कोणीही NA tax भरू नये आणि या नोटिसा ज्या आहेत त्या जरी स्वीकारल्या तरी देखील NA tax भरण्याचं काही कारण नाही, त्याला स्थगिती आहे. पाणी बिल आणि लाईट बिल जे आहे ते त्या त्या यंत्रणा ठराविक मुदतीत भरल्या नाहीत तर तुमच्याकडे ते वीज जोडणी जशी करतात तशी तोडणी देखील करतात. पाण्याचं देखील तेच आहे. आणि अशा पद्धतीचं काही सोसायट्यांना आता जे न्यू इंडिया बँकेचे ग्रस्त लोक आहेत की ज्यांचे पैसे नाही आहेत भरायला, तर त्यांनी ताबडतोब आमच्याशी संपर्क करावा. याच्यामध्ये सवलत मिळण्याच्या दृष्टीने देखील त्या त्या खात्याकडे आम्ही शासनाकडे प्रयत्न करणार आहोत.
न्यू इंडिया बँकेचा जो विषय आहे, त्या विषयाच्या निमित्ताने वसंत विहार असोसिएशनने आज इथे बैठक आयोजित केली होती. या तुमच्या माध्यमातून मी वसंत विहारच नाही की भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, ठाण्यामध्ये जे जे ह्या बँकेचे शेअर होल्डर असतील किंवा अकाउंट होल्डर असतील किंवा डिपॉझिटर असतील, त्या सगळ्यांना विनंती करेन की तुम्ही सगळ्यांनी घाबरून जाण्याचं काही कारण नाही. शासनाने 1 लाखाचं 5 लाख केलं आहे आणि 5 लाखाचं वाढवण्यासाठी आम्ही महाराष्ट्र शासन, आमदार यांच्या वतीने महाराष्ट्र शासन आणि महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून केंद्राकडे माननीय सहकार केंद्रीय मंत्री, सहकार मंत्री माननीय अमितजी शाह यांच्याकडे विनंती करणार आहोत आणि हे कसं वाढेल त्यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे. त्याचबरोबर गृहनिर्माण संस्थांचा म्हणजे हाऊसिंग सोसायटीचा मोठा इश्यू याच्यामध्ये आहे. करोडो रुपये ठेवीच्या रूपात किंवा अकाउंट होल्डरमध्ये आमच्या हाऊसिंग सोसायटीने ठेवलेले आहेत, ते त्यांचे 100% परत मिळायला पाहिजे अशी आमची मागणी असणार आहे केंद्र शासनाकडे आणि RBI कडे. याचं कारण हाऊसिंग सोसायट्यांचे असलेले पैसे काही इंडिव्हिज्युअल नाहीत. त्या गृहनिर्माण संस्थांनी भविष्यातल्या खर्चासाठी काढलेला निधी असतो किंवा फंड असतो आणि तो डिपॉझिटच्या माध्यमातून बँकांकडे ठेवलेला असतो. या बँकेत करोडो रुपये अशा प्रकारचे ठेवी हाऊसिंग सोसायटीने ठेवलेले आहेत, ते त्यांना 100% परत मिळायला पाहिजे, हा एक भाग. आणि जशी गृह इंडिव्हिज्युअल 5 लाखाची कॅपॅसिटी आहे, तशी हाऊसिंग सोसायटीना अकाउंटमधले ही 5 लाखापेक्षा जास्त वाढवायला पाहिजे अशी आमची मागणी असणार आहे. कारण गृहनिर्माण संस्थांचा पैसा कोणाचा वैयक्तिक नाही, तो सगळ्या सभासदांचा मिळून असलेला पैसा आहे. तर यासाठी गृहनिर्माण संस्थांना सवलत मिळावी अशी मागणी आहे. त्याचबरोबर ज्यांची अकाउंट या बँकेमध्ये आहेत, अशा बँकांना, अशा संस्थांना टॅक्समध्ये, म्हणजे आता 31 मार्च आहे, सगळ्या प्रॉपर्टी टॅक्स असेल, पाण्याचं असेल, बाकी इतर काही टॅक्स असतील, ते सगळे जमा करण्याला शासकीय यंत्रणा पाठपुरावा करणार आहे, बरोबर आहे, नोटिसावर नोटिसा पाठवणार आहे. तर अशा ज्या संस्था आहेत, गृहनिर्माण संस्था आहेत, त्यांना टॅक्समध्ये भरण्यासाठी जोपर्यंत पैसे मिळत नाही तोपर्यंत शासनाने सवलत द्यावी अशी आमची शासनाकडे मागणी असणार आहे. असं काय नाही की गृहनिर्माण संस्थांची, विशेषतः सहकारी संस्थांनी राज्य सहकारी बँक किंवा जिल्हा मध्यवर्ती बँक याच बँकेमध्ये खातं उघडणं किंवा डिपॉझिट ठेवणं कायद्याने बंधनकारक आहे. कायद्यामध्ये तशी प्रोव्हिजन आहे, आपल्या उपविधीमध्ये सुद्धा तशी प्रोव्हिजन आहे. पण दुर्दैवाने बऱ्याचशा गृहनिर्माण संस्था हे पाळीत नाहीत, हे नियम पाळत नाहीत किंवा लोकांना माहीत नसतं. पण आता ही अशी घटना घडली आहे, त्यामुळे हा विषय न घेता या लोकांना कशी मदत करता येईल याला आमची प्रायोरिटी असेल. अशा प्रकारच्या कुठच्याही दलालांना या विषयामध्ये मदत करू नये, त्यांची मदत घेऊ नये, कारण पैसा कमवणं हाच एक त्यामागचा उद्देश असतो. आपल्याकडे बऱ्याच अशा प्रवृत्ती आहेत लोकांच्या, काय म्हणतात, अडचणीच्या ते संधी शोधतात आणि संधीप्रमाणे आपला आर्थिक फायदा करण्यासाठी लोकांची पिळवणूक करतात. तर या तुमच्या माध्यमातून विनंती राहील की अशा प्रकारच्या कुठल्याही भानगडीत आपण पडू नये. त्याचबरोबर या संदर्भात ज्या काय तुमच्या विषय असतील ते ठाणे हाऊसिंग फेडरेशनशी संपर्क साधावा. आमचा फोन नंबर आहे 9892874087. या क्रमांकावर संपर्क साधा. वसंत विहार किंवा या भागातल्या सर्व लोकांनी या वसंत विहार असोसिएशनचे अध्यक्ष आहेत कुमार, त्यांच्याशी संपर्क साधावा. मात्र घाबरून जाण्याचं काही कारण नाही. शासनाच्याकडे पाठपुरावा करून या सगळ्याबाबत आम्ही तुमच्या बरोबर आहोत, एवढं मी तुमच्या माध्यमातून नक्की सांगेन. धन्यवाद.
आम्ही नागरिकांना हा असं या ठिकाणी आवाहन करतो की आपण कृपया PTRAशी जुळावे, PTRA ला संपर्क साधावा आणि या आपल्या ज्या समस्या आहेत, मग त्या इंडिव्हिज्युअल खातेदारांच्या समस्या असतील, सोसायटीच्या समस्या असतील, आपण कृपया आम्हाला त्या कळवाव्यात. आमच्या माध्यमातून या कृती समिती जी स्थापन करणार आहोत तिथे आम्हाला आपले प्रतिनिधी सुद्धा अपेक्षित आहेत.